Amul दूध पीता है इंडिया अशी प्रेमात पाडणारी जिंगल लाईन आणि the taste of India अशी सर्वांनाच आपली वाटणारी टॅगलाईन. सहकार चळवळीत निर्माण झालेला हा लोकप्रिय ब्रँड आज भारतीयांच्या रोजच्या आयुष्यातला अविभाज्य घटक बनला आहे. खरं तर शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य भाव का मिळत नाही हा मोठा प्रश्न सोडवण्यासाठी अमूलचा जन्म झाला होता आणि हा प्रश्न त्यांनी फक्त सोडवला नाही तर अमूलचा ब्रँड करून तो जगभरात प्रसिद्ध केला. त्यांची यशस्वी शक्कल काय होती हे आज आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आणि हितचिंतक BrandBondNilesh. एकेकाळी गुजरातच्या आनंद येथील गजबजलेल्या रस्त्यांवर एक लहान डेअरी सहकारी संस्था अस्तित्वात होती, जी भविष्यात भारतीयांवर मोठा प्रभाव पाडणार होती. ही गोष्ट आहे amul या ब्रँडची, ज्याने सर्व सीमा ओलांडल्या आणि भारताच्या पाककलेत हा ब्रँड इतका महत्त्वाचा बनला की आज तो भारतीय पाककला संस्कृतीपासून वेगळा करता येत नाही. गुजरात राज्यातील आनंद हा जिल्हा आज भारताची दुधाची राजधानी म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, याची सुरुवात झाली एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये, जेव्हा कैरा जिल्ह्यातील शेतकरी दूरदर्शी त्रिभुवनदास पटेल यांच्या नेतृत्वाखाली कैरा जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेडची स्थापना करण्यासाठी सारे शेतकरी एकत्र आले. त्यांच्या समाजाची उन्नती करण्याच्या आणि त्यांचे जीवनमान सुधारण्याच्या उत्कट इच्छेने त्यांनी एक उल्लेखनीय प्रवास सुरू केला. त्यावेळी भारतातील सर्वात लाडक्या आणि प्रतिष्ठित अशा ब्रँडचा आपण पाया रचत आहोत याची त्यांना अजिबात कल्पना नव्हती. अमूलचा प्रवास अनेक आव्हानांनी भरलेला आणि प्रचंड खडतर होता. सुरुवातीच्या काळात डेअरी उद्योगातील प्रस्थापित प्रतिस्पर्ध्यांकडून त्याला जबरदस्त स्पर्धेचा सामना करावा लागला, परंतु अटल निर्धार आणि सर्व शेतकरी सभासदांच्या अतूट पाठिंब्यामुळे अमूलने धीर धरून प्रचंड जिद्दीने आणि सहकाराच्या ताकदीने सर्व आव्हाने परतून लावली. Gujarat cooperative milk marketing federation या ब्रँडच्या सर्वोच्च संस्थेचे अध्यक्ष, श्वेतक्रांतीचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या नियुक्तीमुळे हा निर्णायक टप्पा आला. डॉक्टर कुरियन यांचे दूरदर्शी नेतृत्व आणि नाविन्यपूर्ण दृष्टिकोन यांनी अमूलला यशाच्या अभूतपूर्व उंचीवर नेले. amul केवळ दुग्धजन्य पदार्थ विकत नाही, तर ते भारताच्या आत्मनिर्भरतेचे, सहकाराच्या भावनेचे प्रतीक बनले.
ब्रँडची मॅस्कॉट नटखट amul girlने देशविदेशातील ताज्या घडामोडींवर आपल्या विनोदी आणि चपखल भाष्याने देशवासियांची मने जिंकली. आज amul फक्त दूध विकणारी किंवा दूधवाल्यांची कंपनी नाही, तर गावातल्या लोकांनी एकत्र येऊन सहकाराने यश कसं मिळवायचं याचं उत्तम उदाहरण आहे. त्यांची सर्व उत्पादने दूध, दही, ताक ते अगदी आईस्क्रीम, लोणी आणि चीजपर्यंत भारतीय घरांचा अविभाज्य भाग बनली आहेत. आणि ही सर्व उत्पादने शुद्धता, गुणवत्ता आणि विश्वासाचे प्रतीक आहेत. म्हणून प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही amul लोण्याच्या मलईयुक्त समृद्धतेचा आस्वाद घेता किंवा दुधाच्या पौष्टिकतेचा आनंद घेता, तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही फक्त एखादे उत्पादन चाखत नाही, तर तुम्ही अशा एका वारशात भाग घेत आहात जो काळाच्या कसोटीवर तावून सुलाखून टिकला आहे आणि अनेक पिढ्यांना प्रेरणा देत आहे. मित्रांनो, Amulची कथा ही केवळ यशोगाथा नाही, हा भारताच्या समृद्ध वारशाचा, त्याच्या प्रगतिशील दृष्टिकोनाचा आणि त्याच्या मुळाशी खरा राहून बदल स्वीकारण्याच्या क्षमतेचा उत्सव आहे. जाता जाता Amulचे कोणते उत्पादन तुम्हाला जास्त आवडते किंवा याच कॅटेगरीतील आपला फेवरेट ब्रँड कोणता, या दोन्ही प्रश्नांची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि या व अशाच इतर ब्रँड स्टोरी ऐकण्यासाठी, ब्रँडिंग आणि business वाढी संदर्भात नवनवीन टिप्स मिळवण्यासाठी मला यूट्यूब, एफ बी, इन्स्टाला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि प्रश्न विचारण्यासाठी व्हॉट्सॲप कम्युनिटी जॉईन करायला विसरू नका. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.